ये मावशी. 20 तारीखला धनुष्यबाणाला बटन करायचं, एक नंबर आहे.
नाही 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 करणार आम्ही.
नाही करणार?
नाही नाही.
ठीक आहे, ठीक आहे, चला.
नाही.
त्याला काय म्हणाल करावंच लागेल ना.
नाही नाही नाही.
चला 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 चला, काय अडचण नाही. आमदार साहेब असं नसते, नाही तर नाही. चला.
अजिबात मत देणार नाही, चला निघा, संतोष बांगरांच्या पत्नीला गावकऱ्यानं हाकलून लावलं. हिंगोली विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं आहे. निवडणूक आयोगाकडून महाराष्ट्रात निवडणुकीच्या तारखांची घोषणा करण्यात आली आहे. 20 नोव्हेंबरला तारखेला मतदान होणार असून 23 नोव्हेंबरला निवडणुकीचा निकाल लागणार आहे. निवडणूक आयोगानं निवडणुकीचा कार्यक्रम घोषित करताच राज्यात आचारसंहितेला देखील सुरुवात झाली आहे. याच दरम्यान शिवसेना शिंदे गटाचे नेते संतोष बांगर यांच्या पत्नीचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मतदान मागण्यासाठी गेलेल्या आमदार संतोष बांगरे यांच्या पत्नीला मतदारांनी हाकलून लावले असल्याचा हा व्हिडिओ सध्या समोर आला आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीचा रणसंग्राम रंगणार आहे, त्याआधी मात्र राजकीय हालचाली गतिमान झाल्या आहेत. कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांच्या पत्नीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. मतदान मागण्यासाठी गेलेल्या आमदार संतोष बांगर यांच्या पत्नीला मतदारांनी हाकलून लावलं असल्याचं या व्हिडिओमध्ये दिसत आहे. बांगर यांच्या पत्नी एका घरी जातात आणि तिथल्या नागरिकांना सांगतात की 20 तारखेला धनुष्यबाणाला मतदान करायचं आहे. तेवढ्यात तिथे उपस्थित असलेला एक व्यक्ती म्हणतो, नाही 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 देणार आम्ही मत, असं म्हणताना दिसत आहे. तेवढ्यात प्रचाराला आलेल्या कार्यकर्त्यांनी तिथून काढता पाय घेतला. या व्हिडिओमुळे चांगलीच खळबळ उडाली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Hingoli.